आज दिनांक 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर गमेवाडी येथील महिलेने वृद्ध मातापित्यांसोबत आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हा प्रयत्न रोखल्यामुळे पुढील अनर्थ टळला. घटनास्थळाहून मिळालेली माहिती की शुक्रवारी 26 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता शासन दरबारी आपल्या मागण्या मान्य होत नसल्यामुळे गमेवाडी येथील महिलेने आपल्या मातापित्यांसह आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र तेथे बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी वेळीच तेथे लक्ष घालून त्यांना अडवले.
करायला नाही आम्ही येणार, करायला नाही आम्ही येणार, नाही येणार आम्ही. कलेक्टरच्या दारातच घेऊन घालवणार. हा, याचं नाही आम्हाला. करायला पोलीस पैसे खात्यात, ती आमची गरिबाची जात बघितलं ते.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.